बंद घराला लक्ष्य करत घरातील 7 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 35 हजाराची रोकड असा सुमारे 4 लाखाचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. ही घटना 20 फेब्रुवारीला ताराबाई पार्कात घडली. या प्रकरणी ऐश्वर्यादेवी घाटगे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद झालाय. Kolhapur आत चोरीच्या घटनांमध्ये पुन्हा वाढ झाली आहे. ताराबाई पार्कात राहणाऱ्या ऐश्वर्यादेवी घाटगे या कुटुंबियांसमवेत 20 फेब्रुवारीला बाहेर गेल्या होत्या. दरम्यानच्या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. बेडरूममधील तिजोरीतील 7 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 25 हजाराचे चांदीचे दागिने, सोन्याचा मुलामा दिलेल्या मोत्याच्या 2 बांगड्या आणि 35 हजाराची रोकड चोरट्यांनी लुटली. सायंकाळी कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी त्यांनी आज शाहूपुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव तपास करत आहेत.